नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. त्यानंतर लगेच आपण या सेशनला सुरुवात करूया. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी एकदा सांगायचं आहे. त्यानंतर लगेच आपण या सेशनला सुरुवात करणार आहोत. क्लिअर आहे I think, ठीक आहे. तर आजपासून आपण ही जी न्यूमरिकल पॉईंट ऑफ व्ह्यू जे काय तुमचं बी एम सीला न्यूमरिकलचं पर्सेंटेज जास्त असणार आहे, त्यामध्ये सुद्धा कॅल्क्युलेटर यूज करून सॉल्व्ह करण्यासारखे न्यूमरिकल्स आपल्याला प्रॅक्टिस करायचे आहेत. कारण आपण इतर एक्झामिनेशनला जे प्रिपरेशन करत असतो त्यामध्ये विदाऊट कॅल्क्युलेटरचे आपण प्रॅक्टिस करत असतो, त्यावेळेला तसे क्वेश्चन्स पण जे आहेत ते विदाऊट कॅल्क्युलेटर यूज करतील असे सिम्पल क्वेश्चन्स असतात. पण जसं की आपल्याला माहित आहे की बी एम सीच्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला कॅल्क्युलेटर अलाउड आहे, त्यामुळे नक्कीच क्वेश्चनचं जी लेवल आहे ती थोडीशी हायर असू शकते आणि त्यातल्या त्यात सब इंजिनियरचा पेपर असल्यामुळे ती हायर असू शकते. ठीक आहे. तर सेशनला आज इतक्या लेट ठेवायचं कारण म्हणजे मगापासून थोडासा पावसाचा आपल्या इथं पुण्यामध्ये पाऊस सुरू होता, त्यामुळे लाईटचा इश्यू होता, बरोबर आहे. आज आपल्या बॅचचं पहिलं लेक्चर सुद्धा झालं, तिथं सुद्धा शेवटी शेवटी एक क्वेश्चन जे राहिले होते आपले ते पावसामुळे लाईटमुळे घेऊ शकलो नाही, म्हणून हाही सेशन जो आहे युट्यूबवरचा थोडासा आज लेट ठेवण्यात आला. सो I hope सर्वजण तुमचं जेवण वगैरे झालं असेल आणि जेवण वगैरे करून हे सेशन जे आहे सेशन बघत असाल. So N M C answer key I think आली नाही, का आली नाही माहीत नाही. आता त्यांनी तर सांगितलं होतं आजपासून येणार म्हणून, पण अजूनपर्यंत तर आलेली नाही आहे. एकदा रात्री झोपायच्या आधी एकदा चेक करा, नसेल तर डायरेक्टली उद्या चेक करा. सारखं सारखं बघण्यात वेळ वाया घालू नका. तर तुम्ही झोपणार आहात त्याच्या आधी एकदा चेक करा, नाहीतर डायरेक्टली उद्या चेक करा. ठीक आहे. पण अजून तरी काय त्याचे अपडेट जे आहे म्हणजे आलेले आहे ते असं तर अजून समजलेलं नाही. ठीक आहे, चालेल, सॉल्व्ह करूयात आपण. हां, ट्रान्सकोचं आता एक दोन दिवसात अपडेट येऊ शकते, फॉर्म फिलिंग सुरू होऊ शकतं एक दोन दिवसात. बघूयात आपण त्याबद्दल सुद्धा काय इम्पॉर्टंट अपडेट येते. चला सुरुवात करूयात आपण सेशनला. उद्याची डेट दिली म्हणतात, बरं ठीक आहे, परत बदलला असेल मे बी. बघा आता क्वेश्चन्स सॉल्व्ह करूयात. मे बी थोडेसे क्वेश्चन्स तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे वाटू शकतात, कारण हे कॅल्क्युलेटर न सॉल्व्ह करता येण्यासारखे असे न्यूमरिकल्स आहेत. थोडीशी हायर लेवल असेल, थोडंसं डिफिकल्ट वाटू शकतं, त्यामुळे एका ह्याच्यात नाही समजलं तर हा सेशन दोन वेळा तीन वेळा बघून घ्या. ठीक आहे. A line between stations P and Q laid on a slope of one in five was measured as three fifty meter. So असे दोन पॉइंट्स आहेत तुमचे हे.
ठीक आहे, इथे एक पी पॉईंट आहे तुमचा आणि इथे एक तुमचा हा क्यू पॉईंट आहे. आणि याचा जो स्लोप सांगितलेला आहे तो किती सांगितलेला आहे? वन इन फाईव्ह असं सांगितलेलं आहे. स्लोप जो आहे हा स्लोप तुम्हाला वन इन फाईव्ह असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि याचं डिस्टन्स जे मेजर केलेलं आहे, हे जे डिस्टन्स मेजर झालेलं आहे हे किती आहे तुमचं? थ्री फिफ्टी मीटर आहे. किती आहे? थ्री फिफ्टी मीटर आहे. Using a fifty meter tape, the tape is known to be short by zero point one meter. The corrected horizontal length of the line P Q will be असं म्हणलेलं आहे. दोन टाईपच्या करेक्शन्स इथं लागणार आहेत. एक तर लागणार आपल्याला करेक्शन फॉर स्लोप, ठीक आहे, हे तर आपल्याला एक लागेल, हा एक पॉईंट लागेल आपल्याला करेक्शन फॉर स्लोपचा. त्याला तुम्ही two L sine square theta by two हा फॉर्म्युला वापरू शकता किंवा जो L into cos theta calculate करून जी करेक्शन आहे तीही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर याची जी करेक्शन आहे शॉर्टची, ही बघा correction for incorrect incorrect length जे असणार आहे, हे ट्रिकनं सॉल्व्ह करायचं. हे जे आहे ट्रिकनं सॉल्व्ह करायचं. कसं सॉल्व्ह करायचं? फिफ्टीसाठी पॉईंट फाईव्ह आहे, ठीक आहे, फिफ्टीसाठी किती आहे? झिरो पॉईंट फाईव्ह आहे. हे कशासाठी आहे? फिफ्टीसाठी. जर तुमचं झिरो पॉईंट वन जे आहे हे फिफ्टीसाठी असेल तर थ्री फिफ्टीसाठी किती असेल बघा, थ्री फिफ्टीसाठी ही जी करेक्शन आहे ही किती असेल? झिरो पॉईंट सेवन. आणि ही कशी असेल? निगेटिव्ह, कारण शॉर्ट म्हणलेलं आहे निगेटिव्ह. ही पण करेक्शन निगेटिव्हच असणार आहे, त्यामुळं हे दोन ऑप्शन तर येणार नाहीत, ह्या दोघांपैकीच एक कुठला तर ऑप्शन असणार आहे. मग आता कॅल्क्युलेटर आहे आपल्याजवळ, कॅल्क्युलेटरनं तुम्ही सॉल्व्ह करू शकता किंवा एक लॉजिक अप्लाय करू शकता. काय लॉजिक आहे? हेच जर झिरो पॉईंट सेवन कमी झालं तर तुमचा आन्सर जे आहे three forty nine point three इथं झालं, three forty nine point three इथं झालं, म्हणजे नक्कीच आन्सर याच्यापेक्षा कमी असणार आहे. सो लॉजिकनं जरी गेलात विदाऊट एनी कॅल्क्युलेशन तरी तुम्ही पहिल्या ऑप्शनला सिलेक्ट करू शकता. हे झालं लॉजिकली. बट आता जर ऑप्शन्स तसे नसतील, ठीक आहे, ऑप्शन जर तसे नसतील तर मग काय करावं लागेल आपल्याला? ही स्लोपची पण करेक्शन फाइंड आउट करावं लागेल. पण त्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की थिटा नाही दिलेला, मग थिटा कसा कॅल्क्युलेट करायचा ह्या स्लोपवरून? इथं काय असेल? Tan theta is equals to काय आहे? One by five. So theta will be equals to काय असेल? Tan inverse of one by five. So कॅल्क्युलेटरवर हे करून बघा किती येत आहे. तुमच्याजवळ जो कॅल्क्युलेटर आहे, ठीक आहे, सायंटिफिक कॅल्क्युलेटर जो दिलेला आहे त्याचा यूज करा. तुम्हाला यामध्ये टॅन इनव्हर्स ऑफ किती आहे बघा, वन डिवायडेड बाय फाईव्ह हे येईल जवळपास, अप्रॉक्सिमेटली कॅल्क्युलेट करा इलेव्हन पॉईंट थ्री झिरो काहीतरी येईल. ठीक आहे, त्याचा आता काय करायचं आहे, डिवायडेड बाय टू म्हणजेच किती येणार, डिवायडेड बाय टू केलं तर आपण फाईव्ह पॉईंट सेवन येईल, काय फाईव्ह पॉईंट सेवन वन येईल, कारण स्क्वेअर इथं आपल्याला थिटा बाय टू लागणार आहे. So sine of five point seven one चा आपल्याला काय करायचं आहे, स्क्वेअर घ्यायचा आहे. याचा काय करायचं आहे आपल्याला square, multiplied by multiplied by काय असणार आहे टू, आणि मल्टिप्लायड बाय किती असणार आहे थ्री फिफ्टी. सो हे जे आहे हे सॉल्व्ह केला तर हे अप्रॉक्सिमेटली तुमचं जे येत आहे हे सिक्स पॉईंट समथिंग काहीतरी येत आहे, सिक्स पॉईंट नाईन टू असं काहीतरी येत आहे बघा, सिक्स पॉईंट नाईनच्या आसपास येत आहे, बरोबर आहे. सो यावरून हे पण निगेटिव्ह, हे पण निगेटिव्ह आणि हे पण negative. So zero point seven हे जे आहे टोटल तुमचं जे आहे सेवन पॉईंट समथिंग जे आहे टोटल जे आहे टोटल जे आहे ही तुमची करेक्शन जवळपास सेवन पॉईंट सिक्स मीटरच्या आसपास काय होऊन जाईल, मायनस होऊन जाईल. सो यामधून जर मी हे मायनस केलं थ्री फिफ्टीमधून तर तुमचा आन्सर जे आहे थ्री फिफ्टीमधून हे जर मायनस केलं सेवन पॉईंट सिक्स, हे अप्रॉक्सिमेटली थोडंसं केलेलं आहे आपण इथं, हे मी डॉट डेसिमलच्या पुढचे जे व्हॅल्यूज आहेत त्या करेक्ट नाही घेतल्या, तर हे तुमचं येईल थ्री फोर्टी टू पॉईंट फाईव्हच्या आसपास. म्हणजेच कुठला ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल तुम्हाला, हा पहिला ऑप्शन. क्लिअर आहे का सर्वांना? क्लिअर आहे का? तर थोडेसे हायर लेवलचे क्वेश्चन्स अशा पद्धतीचं तुम्ही अपेक्षा ठेवू शकता जर न्यूमरिकल तुम्हाला विचारणार असतील आणि तेही तुम्हाला कॅल्क्युलेटर त्यांनी जो आहे हा अलाउड केला असेल तर या पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्ही तिथं जे आहे ते विचारले जाऊ शकता. नेक्स्ट बघा, the plan of a survey plotted to a scale of a ten meter to one centimeter, म्हणजे स्केल देताना तुम्हाला अशी दिलेली आहे की वन सेंटीमीटर म्हणजेच टेन मीटर आहे. ठीक आहे. त्यानंतर line originally ten centimeter long now measures nine centimeter, म्हणजे जो श्रंक फॅक्टर आहे तोही दिलेला आहे नाईन बाय टेन, म्हणजे किती दिलेला आहे झिरो पॉईंट नाईन दिलेला आहे. मेजर्ड एरिया आहे eighty one, so correct area जो आहे शीटवरचा हा येईल एटी वनला आपण ह्याच्या स्क्वेअरनं म्हणजे झिरो पॉईंट एट वननं डिवाइड करतो. सो हे आलं हंड्रेड, हा हंड्रेड सेंटीमीटर स्क्वेअर आला. बट आपल्याला कुठला पाहिजे, आपल्याला फील्डवरचा पाहिजे, मीटर स्क्वेअर मधला पाहिजे. सो हाच काय येईल बघा तुमचा एरिया ऑन the ground जो आहे हा काय येईल, हे one centimeter square is equals to किती असेल हे याचा स्क्वेअर केल्यानंतर हंड्रेड मीटर स्क्वेअर, म्हणजेच इथं जे आहे हंड्रेड सेंटीमीटर स्क्वेअर ला कशाने मल्टिप्लाय करावं लागेल फॅक्टरनं हंड्रेडनं. सो हे किती येऊन जाईल टेन थाउजंड मीटर स्क्वेअर, किती येऊन जाईल टेन थाउजंड मीटर स्क्वेअर. हा या ठिकाणी पहिला ऑप्शन जो आहे पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा आता आणखी एक क्वेश्चन आलेला आहे इथं वेगळ्या पद्धतीचा. A map is a prepared with a scale of a one is to one thousand. एक तुम्हाला या ठिकाणी स्केल दिलेली आहे one is to one thousand, मग त्याला तुम्ही one centimeter is equals to असं पण लिहू शकता किंवा हे दोन झिरो गेले तर ह्याला टेन मीटर असं लिहू शकता, वन सेंटीमीटर ही स्केल आहे. ठीक आहे. त्यानंतर कंटूर इंटरवल जो आहे हा वन मीटरचा आहे, म्हणजेच दोन दोन कंटूर मधला व्हर्टिकल डिस्टन्स मधला जो डिफरन्स आहे तो किती दिलेला आहे वन मीटर. त्यानंतर दोन ऍडजसंट कंटूर मधला जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स चेंज झालेला आहे, चेंज इन हॉरिझॉन्टल डिस्टन्स हे किती आहे तुमचं ten M M. So ten M M लाच आपण काय लिहू शकतो वन सेंटीमीटर असं लिहू शकतो. काय लिहू शकतो आपण वन सेंटीमीटर असं लिहू शकतो. मग आता काय विचारलेलं आहे त्यांनी की त्याचा जे दोन पॉईंट्स आहेत हे तर यामधला स्लोप विचारलेला आहे. मग स्लोप काय असतो आपला, तोही पर्सेंटेजमध्ये विचारलेला आहे. स्लोप म्हणजेच काय असतं, व्हर्टिकल डिस्टन्समध्ये जो चेंज झालेला आहे तो डिवायडेड बाय हॉरिझॉन्टल डिस्टन्समध्ये. व्हर्टिकल डिस्टन्समध्ये चेंज जो आहे हा किती झालेला आहे तुमचा या ठिकाणी वन मीटर तुमचा व्हर्टिकल डिस्टन्समध्ये जो चेंज आहे तो कितीचा आहे तुमच्या वन मीटरचा. हॉरिझॉन्टल डिस्टन्समध्ये हे तुमचं शीटवरचा आहे वन सेंटीमीटर, बट ऍक्च्युली ग्राउंडवर किती असेल? One centimetre is equivalent to किती आहे? टेन मीटर आहे. सो ग्राउंडवर किती असणार आहे? Ten metre. So divided by ten, पर्सेंटेजमध्ये विचारलेलं आहे, सो मल्टिप्लाइड बाय काय केलं? हंड्रेड. सो हा झिरो गेला, हा झिरो गेला, म्हणजेच पर्सेंटेज जे आहे ते पर्सेंटेज किती येणार आहे तुमचं? Ten percent. So या ठिकाणी काय असेल तुमचा हा बी ऑप्शन जो आहे हा बी ऑप्शन करेक्ट असणार आहे. समजते सर्वांना? येस, सर्वांना सांगा समजते का? नोटिफिकेशन I think तुमच्या एंडनं करावं लागतं वाटतं ते, मला त्यातलं बघतो मी, सेटिंग चेक करतो नोटिफिकेशनचं. ठीक आहे. सर तुम्ही कुठून आहात? माझं प्रॉपर जे आहे जिल्हा म्हणत असाल तर कोल्हापूर आहे. ठीक आहे, पण सध्या मी आहे पुण्यामध्ये, बट मी बिलॉंग करतो कोल्हापूर डिस्ट्रिक्टला. The length of a baseline measured on a ground at an elevation of a three hundred meter above mean sea level is a two two five zero meter. ठीक आहे, अशी एक तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. The required correction to reduce to sea level length असं विचारलेलं आहे तुम्हाला. करेक्शन थोडक्यात विचारलेले आहे, कुठली सी मीन सी लेवलची जी करेक्शन आहे ती विचारलेली आहे. आता मीन सी लेवल जे आहे, मीन सी लेवल जे आहे तर याच्यासाठीचा जो फॉर्म्युला आहे correction for mean sea level, तर हा काय होता? L H divided by R हा असतो फॉर्म्युला. एल म्हणजेच काय तुमचं जी लेंथ आहे ती टू टू फाईव्ह झिरो. ठीक आहे, एच म्हणजे काय असतं तुमचं elevation, so three hundred divided by R म्हणजेच काय रेडियस. सो रेडियस किती आहे तुमची या ठिकाणी सिक्स थ्री सेवन झिरो आणि काय आहे किलोमीटर आहे. सो काय असेल इथं हे थाउजंड असेल. सो सॉल्व्ह करा, आपल्याजवळ कॅल्क्युलेटर आहे, तिन्ही झिरो कॅन्सल कॅन्सल करून टाका. बाकीचा पार्ट जो आहे हा कॅल्क्युलेटरवर सॉल्व्ह करून बघा आणि किती येत आहे सांगा. येस, काय असेल बघा यामध्ये two two five divided by काय असणार आहे तुमचं या ठिकाणी two two five multiplied by three multiplied by three divided by काय असेल बघा six three seven zero. So किती येत आहे बघा zero point one zero five येत आहे. किती येत आहे? Zero point one zero five. किती येत आहे? Zero point one zero five इतकी करेक्शन येत आहे. सो काय असेल तुमचा हा पहिला ऑप्शन जो आहे हा पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. पहिला ऑप्शन जो आहे पहिला ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. Next, if the number of a sides, बघा हा पण थोडासा वेगळ्या टाईपचा क्वेश्चन, सिम्पल आहे. If the number of a sides resulting in a closed traverse is a increased from three to four, तुमचं जे ट्रॅव्हर्सच्या साइड्स आहेत त्या तीन मधून किती झाल्या? फोर झाल्या. तीनच्या किती झाल्या? फोर झाल्या. The sum of the interior angles increased by, चला सांगण्याचा ट्राय करा सर्वांनी. येस, सर्वांनी याचा आन्सर सांगण्याचा ट्राय करा. इंटेरियल इंटेरियल अँगल जे आहे त्याची समेशनचा जो फॉर्म्युला आहे हा काय असतो? Two n minus four multiplied by ninety असतो. तर आपल्याला ऑलरेडी माहित आहे थ्री साइड्स असतील म्हणजे ट्रायंगल असेल, थ्री असेल तुमचं जर suppose n is equals to three असेल तर फॉर्म्युल्यात काय टाकायची गरज नाही, आपल्याला माहित आहे वन एटी डिग्री असतं. ठीक आहे, कारण का three multiplied by two six, six minus four two, two multiplied by ninety किती असतं? One eighty. जर n is equals to four असेल, n is equals to four असेल, four multiplied by two eight, eight minus four four, four multiplied by ninety किती असतं? थ्री सिक्स्टी डिग्री असतं. सो आता हे कितीनं इन्क्रीज झालं बघा, हे विचारलेलं आहे. इन्क्रीज कितीनं झालं असं विचारलेलं आहे. वन एटी होतं, थ्री सिक्स्टी झालेलं आहे. सो कितीनं इन्क्रीज झालेलं आहे तुमचं हे? वन एटीनं इन्क्रीज झालं आहे. सो काय असेल या ठिकाणी? हा बी ऑप्शन जो आहे हा बी ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. बरोबर आहे ना? कितीने इन्क्रीज झालं? तीन आणि एक, टू सेव्हन्टी इंटिरियल म्हणलेलं आहे. किती असेल बघा, परत एकदा चेक करा. थ्री सिक्स्टी जे आहे वन एटी होतं तुमचं तीन साईड्स असताना आणि त्यानंतर फोर झालेलं आहे. तीन तर चार होत असतील तर इंटेरियल अँगल्स जे आहेत, समेशन जे आहे कितीनं वाढली? वन एटीनं ना. टू सेव्हन्टी कसं आलं तुमचं? ओके, सो वन एटी जे आहे हे वन वन एटी या ठिकाणी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट बघा, आता थोडासा दिसताना लेंदी क्वेश्चन दिसत आहे बट सिम्पल आहे अगदी question. A bird is a resting on a point P at a height eight meter. एक पी पॉइंट आहे या मीन सी लेवल पासून असं कन्सिडर करा. हा पी पॉइंट आहे जो कितीवर आहे तुमच्या? एट मीटरवर आहे. कितीवर आहे? एट मीटरवर आहे, above the mean sea level. Upon hearing a loud noise, त्या बर्डनं लाऊड नॉईज जो आहे तो ऐकला आणि ते तिथनं जो आहे पॅरलल डायरेक्शन मध्ये उडून गेला ग्राउंड सरफेसच्या. आणि ग्राउंड सरफेसच्या जाऊन तो कुठं किती पॉईंटवर पोहोचलेला आहे? तो पोहोचलेला आहे क्यू डिस्टन्सवर, क्यू पॉईंटवर. क्यू पॉईंटवर आलेला आहे, ज्याचं आता मीन सी लेवल किती आहे? थ्री मीटर आहे. किती आहे? थ्री मीटर आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. Above the mean sea, the ground surface has a falling gradient of one one in two. हा जो ग्रॅडियंट आहे हा किती आहे? वन इन टू आहे. हा जो ग्रॅडियंट आहे हा वन इन टू आहे. तर इग्नोरिंग the बाकी सगळे इफेक्ट जे आहेत ते इफेक्ट इग्नोर करून या पी आणि क्यू मधलं हॉरिझॉन्टल डिस्टन्स किती असेल असं विचारलेलं आहे. बघा कसं सॉल्व्ह करायचं. हे होतं एट, हे आहे थ्री. सो हा जो पोर्शन दिसत आहे, हा जो काय पोर्शन दिसत आहे तो किती असेल? फाईव्ह. तो किती असेल? फाईव्ह. हा डिफरन्स जो आहे तो बर्ड जे आहे ते फाईव्ह मीटरनं खाली आला. फाईव्ह मीटरनं जर खाली येत असेल, व्हर्टिकल डिस्टन्समध्ये चेंज झाला फाईव्ह मीटरचा, तर हॉरिझॉन्टल डिस्टन्समध्ये चेंज किती होईल? One in two. One in two हा तुमचा स्लोप आहे. जर इकडं वन असेल तर हे टू असेल. सो इथं कितीचा चेंज झाला तुमचा? टेन मीटरचा. म्हणजेच पी आणि क्यू मधलं अप्रॉक्सिमेट डिस्टन्स जे आहे हे किती असणार आहे? हॉरिझॉन्टल डिस्टन्स टेन मीटर असणार आहे. किती असणार आहे? टेन मीटर असणार आहे.
कुठलं सांगायचं आहे? एन जे आहे, एन म्हणजे नंबर ऑफ साइड्स असतात, हा चेक असतो, हा जो आहे हा चेक असतो नंबर ऑफ साइड्स. इथं सांगितलेलं आहे बघा, increased from three to four question मध्ये सांगितलेलं आहे. क्लोज्ड ट्रॅव्हर्स मध्ये साइड्स जे आहेत ह्या तीन वरून चार होत असतील तर समेशन ऑफ इंटेरियल अँगलची व्हॅल्यू कितीने वाढत आहे असा क्वेश्चन आहे. तीन असतील म्हणजे ट्रँगल, ट्रँगल मध्ये समेशन असते वन एटी, चार साइड्स म्हणजे रेक्टँगल घ्या, स्क्वेअर घ्या, तिथं असते तुमचे समेशन थ्री सिक्स्टी इंटेरियल अँगलची. त्या दोघांमधला डिफरन्स किती आला? वन एटी आला. अशा पद्धतीचा तो क्वेश्चन होता. चला next one, question number seven, the length and bearing of a traverse P Q R S. हा थोडासा बघा ट्रिकी क्वेश्चन, किती जणांना जमेल माहित नाही, कॅल्क्युलेटर आहे म्हणून हा क्वेश्चन अशा टाईपचा घेतलेला आहे. The length of the line S P म्हणजे तुमचा बघा एक रफली मी असं केलं, हा पी पॉईंट इथं होता, एटीचं डिग्रीचं हे आहे तुमचं, म्हणजे पहिल्याच क्वाड्रंटमध्ये जात आहे पी आणि हा क्यू पॉईंट, हा जो आहे हा आहे इथं एटी डिग्री. बघा मी सांगतो काय करायचं यामध्ये. त्यानंतर क्यू आर जो आहे तो फिफ्टी मीटरचा आहे, तो कितीचा कितीनं चाललेला आहे? फक्त टेन डिग्रीनं चाललेला आहे. कितीनं चाललेला आहे? टेन डिग्रीनं गेलेला आहे फक्त, हा फक्त टेन डिग्रीनं गेलेला आहे. हा कुठला पॉईंट होता तुमचा? क्यू पासून आर पर्यंतचा होता. त्यानंतर आर एस जो आहे तो किती आहे? इथून जो आहे किती जायचं आहे आपल्याला? दोनशे दहा. किती जायचं आहे? दोनशे दहा. म्हणजेच हा जो आहे हा तीस मीटर जो आहे हा कुठं जाईल? तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये जाईल. इथंपर्यंत तुमचं जे आहे वन एटी असतं, हे जे आहे असं काहीतरी जाईल, सपोज असा काहीतरी जाईल, माहित नाही तो इकडं जाईल इकडं जाईल, पण असा हा तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये जाईल, हा तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये असा काहीतरी जाईल. तर इथं तुमचा काहीतरी आला एस पॉईंट, सपोज इकडं जाईल इकडं जाईल, एक्झॅक्ट मी व्हॅल्यू कॅल्क्युलेट एक्झॅक्ट अँगल जे आहे ते मेन्शन केलं नाही. आता तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे डिस्टन्स एस पी. यामध्ये सिम्पल टेक्निक जे आहे आपल्याला माहित आहे, आपण यूज करतो जेव्हा क्लोज्ड ट्रॅव्हर्स तुमचा नसतो तेव्हा ह्या दोन पॉईंटमध्ये जी लेंथ तयार होईल तीच घ्यायची असते तुमची square root of summation of latitude square plus summation of departure square. He length म्हणजेच आपला एरर असायचा. आता हे एरर क्लोज्ड ट्रॅव्हल्स मध्ये असायचं, आता हे ऍक्च्युअली ओपन ट्रॅव्हर्स आहे. सो हा जो काही डिफरन्स राहिलेला आहे तो या पद्धतीनं सॉल्व्ह करायचा आहे. सो कॅल्क्युलेटर आहे, समेशन ऑफ लॅटिट्यूड घ्या, समेशन ऑफ लॅटिट्यूड घ्या. तुम्ही जर ह्या सगळ्या इथं जर लॅटिट्यूडची समेशन घेतला एल कॉस थिटाची तर ही जवळपास थर्टी पॉईंट समथिंग येईल आणि हे काय तर थर्टी फाईव्ह समथिंग काय तर येईल. एक्झॅक्टली नाही सांगत मी, अप्रॉक्सिमेटली सांगत आहे, करून बघा तुम्हाला एक्झॅक्टली मिळेल. मग त्यावेळेला आपल्याला थर्टीचा स्क्वेअर आणि प्लस थर्टी फाईव्हचा स्क्वेअर असं केल्यानंतर हे ऑप्शन जो आहे हा फोर्टी फाईव्हच्या आसपास मिळेल लेंथ जे आहे ते. सो हा सी ऑप्शन करेक्ट राहील. सो या पद्धतीने सॉल्व्ह करायचं. कॅल्क्युलेटर असेल तर तुम्हाला या लेवलचे क्वेश्चन जे आहे ते मे बी विचारले जाऊ शकतात. त्यावेळेला हे अशा पद्धतीचे जे आहेत ते कॅल्क्युलेशन तुम्हाला जमले पाहिजे. समेशन ऑफ लॅटिट्यूड कसं करायचं आहे? एल कॉस थिटाची समेशन घ्यायची, डिपार्चरसाठी काय करायची? एल साइन थिटाची समेशन घ्यायची, हिची समेशन घ्या, हिची हे थर्टी पॉईंट समथिंग येईल, हे थर्टी फाय काहीतरी येईल समथिंग, इथं पुट केला तर आन्सर तुमचा फोर्टी फायच्या आसपास येईल. सो हा सी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल.
नेक्स्ट काय म्हटलेलं बघा, if the angular value of a one division is a thirty second, then calculate the radius of the longitudinal curvature of the bubble tube on which the divisions are two millimeters long. तर यामध्ये हा फॉर्म्युला असतो आपला. हे जर टू एम एम असेल आणि इथला जो अँगल तयार होत आहे तो किती सांगितलेला आहे तुम्हाला, थर्टी सेकंड असेल, तर ही रेडियस विचारलेली आहे, ही रेडियस विचारलेली आहे. समजते का बघा? येस, बोला, काय डाऊट आहे का? यामध्ये जर बघितलं आपण, यामध्ये जर आपण बघितलं तर हा जो फॉर्म्युला आहे तुमच्या अल्फाचा, हा अँगलचा, हा राहतो इथला जो काय हा two M M divided by हा आर असा राहतो आणि सेकंडमध्ये आहे त्यामुळे two zero six two six five असा राहतो. मग आर साठी जे आहे सेकंडमध्ये असल्यामुळे हा पुढचा फॅक्टर घ्यावा लागतो, two divided by thirty into two zero six two six five. रॅडियनमध्ये असतं तर हा पुढचा फॅक्टर लागला नसता. सो सर सांगा सर्वांनी हे काय असेल, आणि यामध्ये आपल्याला आन्सर सांगायचा आहे मीटरमध्ये आणि हे जे दिलेलं आहे या एम एम मध्ये. सो याला into ten raise to minus three करा किंवा डिवायडेड बाय थाउजंड करा, कारण आन्सर जे मिळेल ते पहिला एम एम मध्ये मिळेल. सो सांगा काय येईल, कॅल्क्युलेटर आहे आपल्याजवळ. सो एक्झॅक्ट जे आहे एक्झॅक्ट आपण कॅल्क्युलेशन्स करू शकतो, two zero six two six five आणि हे परत तुमचं divided by thousand. So exactly तुमचं जे आहे हे thirteen point seven five metre येईल बघा, thirteen point seven five metre, मीटरमध्ये विचारलेलं आहे. सो काय असेल exactly thirteen point seven five metre. Clear आहे? तर हे अशा टाईपचे क्वेश्चन्स विचारतील आणि ऑप्शन जवळजवळ ठेवतील अगदी, कारण तुम्हाला कॅल्क्युलेटर ते देणार आहेत म्हणून. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर नाईन बघा, दिसत नसेल तर मी थोडंसं गिवन इन्फॉर्मेशन इथे लिहितो. In a closed loop traverse one kilometre, perimeter दिलेलं आहे तुम्हाला वन किलोमीटर. ठीक आहे. क्लोजिंग एरर दिलेला आहे तुम्हाला समेशन ऑफ लॅटिट्यूडसाठी झिरो पॉईंट थ्री मीटर आणि समेशन ऑफ डिपार्चरसाठी दिलेले आहेत किंवा उलटे दिलेले आहेत तुम्हाला हे, इथं डिपार्चर आणि latitude zero point four metre respectively. तुम्हाला रिलेटिव्ह एरर विचारलेला आहे. रिलेटिव्ह एरर काय असतो तुमचा, जो काय क्लोजिंग एरर आहे त्याला पेरीमीटरनं डिवाइड करावं लागतं. आता या दोघांवरून पायथागोरसच्या थेरमनुसार सॉल्व्ह करत बसायचं नाही, डायरेक्टली पायथागोरस थेरमनुसार याचं जे ट्रिपलेट आहे ते किती येणार, झिरो पॉईंट फाईव्ह होणार. सो हे zero point five divided by इथं जे वन किलोमीटर दिलेलं आहे त्याला घ्या एक दोन तीन चार पाच मीटरमध्ये. ठीक आहे, मीटरमध्ये इथं एक ना झिरो जो आहे वाढवा आणि इकडचा एक डेसिमल म्हणजे दहानं मल्टिप्लाय करायचं, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, हे फाईव्ह कॅन्सल, इथं राहिले टू, म्हणजेच काय असेल तुमचं one is to one is to sorry हे कशामध्ये होतं, मीटरमध्ये होतं. ठीक आहे, मीटरमध्ये होतं, त्यामुळे इथं आपल्याला जे आहे एवढ्या झिरो द्यायची गरज नाही, दोन तीनच झिरो द्यावे लागतील. ठीक आहे, मीटरमधलं कॅल्क्युलेशन आहे, मला एम एम सेंटीमीटर वाटलं पहिल्यांदा. ठीक आहे, सो हे एक दोन तीन आणि हा एक झिरो, हा दोन गेले तर सो दोन आणि हे किती राहिले टू थाउजंड. सो काय असेल तुमचा हा डी ऑप्शन जो आहे one is to two thousand, हा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल.
समजतंय? तर या पद्धतीने हे रिलेटिव्ह एररचे जे क्वेश्चन्स आहेत हे या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. चला, लास्ट क्वेश्चन एक आहे बघा. आजचा दहाच क्वेश्चन घ्यायचे होते कारण न्यूमरिकल्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीची तुमची प्रॅक्टिस व्हावी. सो जसं मला जमल तसं तसं युट्यूबवर मी हे सेशन्स वेगवेगळ्या सब्जेक्टचे न्यूमरिकल घेणार आहे. बॅचमध्ये बरेचसे न्यूमरिकल्स होतील, युट्यूबवर सुद्धा अशा पद्धतीचे काही सेशन्स असणार आहेत. तर यामध्ये काय म्हणलेलं आहे बघा, समेशन ऑफ अ बॅकसाईड जे आहे तर आणि समेशन ऑफ अ फोरसाईड जे आहे याबद्दलच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत three point zero eight five आणि five point six four five असं दिलेलं आहे. त्यानंतर starting point R L of the first point जे आहे ती दिलेली आहे हंड्रेड, ती किती दिलेली आहे तुम्हाला हंड्रेड, आणि R L of the last विचारलेले आहे. सो आपला चेक जो आहे हा असा असतो, summation of a backside minus summation of a foreside is equals to last R L minus first R L. ठीक आहे. सो आपल्याला विचारलेलं आहे फर्स्ट लास्ट आर एल विचार, सो निगेटिव्ह पार्ट या साईडला येईल. So summation of a backside minus summation of a foreside plus काय राहील ही फर्स्ट आर एल राहील. सो हे मिळेल मला लास्ट पॉईंटचे आर एल, हे राहील मला लास्ट पॉईंटचे आर एल. सो कॅल्क्युलेटर आहे त्यामुळे इझिली तुम्ही फास्टमध्ये सॉल्व्ह करू शकता. किती आहे बघा, three point zero eight five minus five point six four five plus hundred plus hundred. So किती येईल हे, हे असेल तुमचं ninety seven point four four metre. हे लास्ट जे आहे हे लास्ट पॉईंटचे आर एल जे आहे तर हे असेल ninety seven point four four metre. तर हे असे काही व्हरायटी टाईप्स क्वेश्चन्स, थोडेसे वेगळे, थोडेसे हायर लेवलचे, थोडे जिथं कॅल्क्युलेटर मस्ट आहे अशा टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ही तर आपण बघितलेले आहेत. तर अशी सिरीज ही जी आहे आपली बीएमसी एक्झामिनेशन पर्यंत रोज वेगवेगळ्या सब्जेक्टचे न्यूमरिकल्स, रोज म्हणण्यापेक्षा जसं जमेल अल्टरनेट डेज किंवा जसं जमेल त्या पद्धतीनं आपण ही रन करणार आहोत. त्यामुळे जे बीएमसीचं प्रिपरेशन करत आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या याच लेवलचे क्वेश्चन्स किंवा याच्याहीपेक्षा जास्त आणखी न्यूमरिकल प्रॅक्टिस करायची असेल तर ही बॅच आपली आज पहिलं लेक्चर झालं आपलं, आणि सर्वांना धन्यवाद, तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला. पहिलाच दिवस होता आज आपला आणि चांगल्या पद्धतीनं स्टुडंट्स जे आहेत बॅच परचेस पण केलेत आणि लाईव्ह पण अटेंड केलेले आहेत. शेवटचे दहा क्वेश्चन्स आपले लाईटच्या इश्यूमुळे राहिलेत, ते आपण नक्की उद्या बघणारच आहोत. उद्याचा टॉपिक आपला ॲग्रिगेट आणि कॉन्क्रीट असणार आहे, चार वाजता सेशन असणार आहे. त्याचं रेकॉर्डेड सेशन पण बॅचमध्ये अवेलेबल आहे. लाईव्ह क्लासेस मोबाईलमध्ये जर बघत असाल तर लाईव्ह क्लासेसचा टॅब येईल आणि जर लॅपटॉपवर बघत असाल तर लाईव्ह क्लासेस रेकॉर्डिंगचा टॅब येईल, तिथं जाऊन हे तुम्ही सेशन बघू शकता. त्याला ऑफलाईनमध्ये बघायचं असेल तर एकदा डाउनलोड करून ठेवू शकता, नंतर तुम्ही मल्टिपल टाइम्स ते बघू शकता. ठीक आहे, चालेल. तर अशाच पद्धतीनं आपण हा यस न्यूमरिकल जे आहेत हे आणखी हळूहळू वाढवूयात आपण. तुमचा जसा रिस्पॉन्स राहील त्या पद्धतीनं यातले न्यूमरिकलचा काउंट सुद्धा आपण नक्की वाढवू. ठीक आहे, चालेल. उद्या जे बॅचचे विद्यार्थी आहेत उद्या चार वाजता आपण भेटूच. युट्यूबवर परत उद्या पॉसिबल असेल तर अशाच पद्धतीचं आणखी एक सेशन जे आहे ते आपण घेऊ. Thank you.